घोडगंगा किसान क्रांती मोर्चाच्या वतीने संपूर्ण शिरूर तालुक्यात सभासद शेतकरी यांच्या वतीने घोडगंगा साखर कारखान्याच्या दुरवस्थेबाबत पदयात्रेचे जनजागृतीसाठी आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेची सांगता सभा न्हावरे, तालुका शिरूर येथे आयोजित करण्यात आली. यावेळी अजितदादा गटाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी प्रदेश प्रवक्ते व शिरूर हवेलीसाठी आमदारकीचे इच्छुक उमेदवार चंदन सोंडेकर यांनी बोलताना 6000पेक्षा जास्त मृत सभासदांच्या वारस नोंदी बाकी राहिल्या याचं उदाहरण देताना त्यांनी प्रत्यक्ष स्वर्गीय रसिकलाल माणिकचंद धारीवाल यांचा घोडगंगा कारखान्याच्या उभारणीत महत्त्वाचा वाटा असल्याचं सांगून त्यांचीच वारस नोंद नसल्याची खंत व्यक्त करून प्रकाश रसिकलाल धारीवाल यांची घोडगंगेत वारस नोंद व्हावी असं आवाहन केलंय. यावेळी मोठा जनसमुदाय व समस्त नेते मंडळी व सभासद शेतकरी यावेळी उपस्थित होते.
रात्र उशीर पण होतोय, परंतु तरी देखील राहवत नाही व्यक्त केल्याशिवाय, कारण मी प्रवक्ता होतो. शरद संपर्क अभियान राबवलं शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये, म्हणून त्यांच्याबद्दल निष्ठा ठेवणाऱ्यांनी मला बाजूला ठेवलं. परंतु आज या ठिकाणी व्यंकटेश कृपाची सभा असती तर मी बोलायचा आग्रह धरला नसता. तालुक्याचा सहकार वाचवायचा प्रश्न आहे म्हणून या ठिकाणी मी माझी भावना मांडतो. या ठिकाणी यांनी सर्वांनी बोलले, मी फक्त एक उणीव राहिली होती म्हणून ती पूर्ण करण्यासाठी बोलतो की या ठिकाणी जे लोक पूर्वी त्यांच्याबरोबर होते ते आता इकडं आहेत, त्याच्यात आम्ही सुद्धा आहोत, परंतु आणखी काही तिकडं पलीकडं आहेत. त्याच्यामध्ये स्वर्गीय रसिक शेठ धारीवाल कुटुंबसुद्धा आहे. स्वर्गीय जे आहेत माणिकचंदचे संस्थापक, त्यांचासुद्धा घोडगंगेमध्ये वाटा आहे आणि ते त्यांच्याबरोबर अजून आहेत तिथं. परंतु मी या ठिकाणी त्यांनाही आवाहन करतो की आपली सुद्धा वारस नोंद, प्रकाश शेठ रसिक शेठ धारीवाल यांची वारस नोंद बाकी आहे, ती वारस नोंद व्हावी याच्यासाठी मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि यशवंतराव चव्हाणांचा जो विचार आहे सत्तेच्या विकेंद्रीकरणाचा, जे आदरणीय शरदचंद्रजी पवार यांचे गुरु आहेत, त्याप्रमाणे या ठिकाणी यशवंतराव चव्हाणांच्या विचाराप्रमाणे सत्तेचं विकेंद्रीकरण या शिरूर हवेलीच्या जनतेने केलं पाहिजे. या तालुक्यातून सूडबुद्धीचं राजकारण संपवण्यासाठी येणाऱ्या विधानसभेमध्ये तुम्ही यांच्या हातातून सत्ता घाला, घोडगंगा आपोआप चालू होईल एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद.
प्रतिनिधी विनायक साबळे, maharashtra news, Shirur.